का हुआ म्हणे त्याच्या तोंडावर फुटला.
आज आहे Diwali आणि Diwali चं स्नान करणार आहे शशांक उडाखे. मी त्यांना उटणं लावून देणार आहे. आता आम्ही पहिले फोटोशूट वगैरे केला, नंतर व्हिडिओ सुरू केला. फोटोशूट फोटो टाकेन लवकरच. थांब ना, आता का कपडे काढत आहे?
लावत नाही.
लावते ना मग, काढून घे पहिले.
नाही लाव.
तशीच आज साधं साधंच लावून घे. मी काल तुला नाही ना, नाही ना, नाही ना माझ्या.
नाही नाही नाही, काही संबंध नाही. मग राहू दे, मग राहू दे.
<laughs> अरे कालच चांगलं उठणं लावून दिलं मी तुला, मस्त लावून दिलं उठणं.
नाही, राहू दे मग.
आज असंच लावून घे, मग उद्या अजून पाडवा आहे, पाडव्याला चांगलं पाडव्याला चांगलं लागेल ना.
राहू दे. राहू दे. नाही, राहू दे. नाही, चांगल्यानंच लावून पाहिजे.
अरे यार, वेळ नाही आहे ना, वेळ नाही आहे ना,
पूर्णच लावून पाहिजे. मारू नका नवऱ्याला Diwali च्या दिवशी.
वेळ नाही आहे माझ्याकडे, वेळ नाही आहे.
हा, सगळा वेळ नवऱ्यातच असते.
मग तुम्हाला स्वयंपाक करू लागतो.
कोण नाही करू लागत तुला? पुरं वर्षभर तर कर तुम्ही, Diwali त तर कर.
हे का बापरे, किती खोटा बोलशील रे, किती खोटा बोलशील.
कुठं आता पाय बनवतो, करू लागतो का पाय नको.
चहाच्या व्यतिरिक्त काय करता बोल?
नाही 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 नाही, आता पाय तू कोणत्याच गोष्टीत तू ग्रेटफुल नसतच.
चहाच्या व्यतिरिक्त काय करता?
हो बा.
असं बसून बसून माझे पाय दुखून राहिलं. खाली बसतो इथं
अरे दिसून नाही राहिली.
खाली ये बाबा.
आता कसं घेऊ खाली? गाईजला चड्डी दिसत नाही ना, दिलं आणि चड्डीच नाही घातली मी. आहे गाईज, दिसतंय का? पण ते तसंच वाटते.
चल घे बरं पटपट उठणार.
बायशेप बघा गाईज, मस्त मस्त दिसतंय.
आंघोळ करून ये, मग टिक्काही लावा लागतं. चल
चला ट्रायशेप बघा, ट्रायशेप दिसतोय का तुम्हाला?
आंघोळ करून ये चांगली पटकन. आणि वर गेला टाइमपास नको करू. वर गेल्याबरोबर पहिले आंघोळ करून खाली येतो लवकर. नाही खाली येशील पहिले टिक्का लावा लागते.
मग हू म्हटलं ना तुला, नाही थोडी म्हटलं.
हो हो, वेगळा हो म्हटला तू.
हू म्हटलं ना, हू तो हू होत आहे गाईज.
नाही, तू वेगळा हो म्हटला.
कोणत्या कोणत्या प्रकारचा हू असते सांग?
मस्त कपडे घालून येशील, मग आपण फोटो काढू.
कोणत्या कोणत्या प्रकारचा हू असते? माणसाचा हू हूच असते, बायाचा हू असते तो हम्म म्हणजे सारख्याच म्हणजे नाही, आणि हम्म म्हणजे क्वेश्चन मार्क. मी शिकवतोय तुम्हाला, तुम्ही शिकून घ्या, तुमच्या लग्नानंतर तुमच्या कामी येईल. आणि जवळ थोडी तिकडे तिकडे फ्रेमच्या बाहेर कुठे चालली.
अरे तुम्ही उठणं लावत आहे ना तुला. आज मी जास्त घासून नाही देत तुला.
गाइस आज के ब्लॉग में मैं बताऊंगा लड़कियों के हूं के कितने प्रकार होते हैं. वो अगर बोलती है हम्म मतलब वो डिसएग्री कर रही है किसी बात पे, सार्केज्म है वो. वो जब बोलती है कि हूं म्हणजे रिपीट, वो उन्होंने सुन तो लिया है पर तुम्हारी हिम्मत है क्या रिपीट करने की, मतलब तुम्हारा स्टेटमेंट बदलो, वो वाला हूं. और अभी जो ये कर रही है हम्म, तो ये सच वाला हूं है कि सांग.
सच वाला वच वाला नहीं है.
हाँ, नहीं वही ना.
हो ना. ठीक आहे ना, ठीक आहे, असं वाला आहे.
हाँ तो हूं ये सच वाला हूं है कि मतलब लोगों को लगना चाहिए वो सच है, पर वो सच नहीं है. देखो फिर से हूं, यही वाला हूं है वो. अभी जो कर रही है हूं, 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 तो ये वाला हूँ, हमारा हमारा हस्बैंड अभी भी फनी है वाला हूँ है वो.
हसत हसत होती मी. हसत होती मी. नुसतं बडबड बडबड बडबड, 2 मिनिटं तोंड चुप नाही राहत.
और अगर वो थांब ना.
नाही, चुप. उठणं लावत आहे मी तुला तोंडाला नाकाला. चांगला गोरा दिसला पाहिजे आता नवरा. गोरा गोरा पान, ते गाणं नाही म्हणत. असं कसं गाणं बनवलं ते? गोरा गोरा पान नाही, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक पोरगी द्या.
मग त्याचा काय संबंध येतो?
तुझ्या दीदीनं म्हटलं तर कसं गाणं दुसरं?
नाही म्हणायला पाहिजे होतं, आणली असती.
डुक्कर. मग आता का डोंगडी आणली का आता?
नाही.
हा काय हूं?
अरे सुंदर आणली ना.
हम्म हम्म.
तू काय सुंदर आहे.
जा घासून घेशील आता तिकडे जाऊन. कचरा नको मला पुसायला लागेल.
हा, गोरी गोरी सुंदर आहे म्हणून मी.
जा ना रे, जा बरं, जा बरं पटकन जा.
लाव ना तर.
लावलं शशांक आता बाहेर जाऊन घासून घे जा.
नाही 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 नाही. नाही, तू घासलाच नाही, काले नाही घासला.
बाहेर बाहेर काल घासलं, काल मी घासलं, काल मी घासलं.
काले नाही घासलं. त्या हूचा प्रकार राहिला, घासून घे. हा. नाही.
आता हो हो बघ ना, शिजली भाजी कुकरची गलगल झाली असेल आता.
और एक प्रकार का हूं होता है जब हम बात कर रहे रहते हैं और वो बोलती रहती है हूं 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 हूं, पर उनका ध्यान नहीं रहता है. वो हाँ भाई तू कुछ तो भी बोल रहा है, मैं सुन रही हूँ, बस प्रिटेंड करती है सुनने का, वो रहता है हम्म हम्म हम्म. और जब वो एक साथ दो तीन बार हूं हूं करती है, जैसे कि हाँ हाँ हाँ, मतलब चार लोगों के सामने मार नहीं सकती तो वो धमकी दे रही होती है हाँ, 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 हाँ। और एक प्रकार का हूं होता है जब उसको कोई लगता है कि आसपास में कोई तो भी अच्छी दिखने वाली औरत जा रही है और उसकी तरफ हम देख भी नहीं रहे होते, और तब जब हमारी नजर उनसे मिलती है तब वो बोलती है ये, तो इसका मतलब खुश होना नहीं है, वहां पे हंसना नहीं है भाई लोग, ये रॉन्ग नंबर है.
रॉंग नंबर, ई रॉन्ग नंबर है.
अगर हंस दिए तो मार खाओगे, मतलब तुम पकड़े गए.
चला घ्या घ्या, जा वरती जा, आंघोळ करा पटकन, खाली या छान कपडे घालून.
उस सिचुएशन में बीवी को ऐसे बोलना है कि यार कितनी भी औरतें हो, कितना भी सज ले, तुमसे खूबसूरत कोई औरत ही नहीं हो सकती.
बाप्पा राहू दे. ए ए ए ए ए ए, एखादी पोरगी जाते ते कसा पाहतो?
पर फिर भी मैं जिंदा हूं, मतलब गाइस मेरी ट्रिक्स काम कर रही है, तो फॉलो करे.
अरे शेवट जा, Diwali आहे म्हणून सोडलं तुला. जा. तुम्ही फटाके तर आणलेच नाही.
जातो ना आणायला.
मला वाटलं असं म्हणेन की तुम्हीच तुमचा फटाका आहे.
अगं फटाका फटाका फालतू लोकांचं राहते, तू तर माझी लक्ष्मी आहे.
जा जा पटकन आंघोळ करून ये.
ये तुला पण उठणं लावून देतो.
आ, नाही नाही, मी आंघोळ केली सकाळी. नाही.
नाही आ.
पाया पडू का लक्ष्मीचे?
रात्री पूजा करतो माझी संध्याकाळी.
एक दिवसच असते काय, मग नाही करायचं.
<laughs> जा पटकन.
तुम्हाला कपडा नाही आवडत ना कुर्त्याचा? हा आणला कुर्ता.
काय कुर्त्याच भरपूर आहे घरी.
पहा ना, कलर पहा, कपडा पहा.
चांगला आहे.
तुम्हाला तुमच्यासाठी कुर्ता शोधणं म्हणजे लय मुश्किल काम असते. कपडेच नाही आवडत तुम्हाला.
याच्यात लग्नातलेच भरपूर आहे ते राहायचे.
त्याला काय होते, Diwali ला गॅस लागत असते. पप्पा के लिए कितने भी कपडे लावते म्हणजे जुनेच तर आहे, जुनेच तर आहे, पण तरी आणायचे मित्रांनो, आणायचे. काही म्हणो, आपण आपलं काम करायचं, आणून द्यायचे म्हणजे द्यायचे. कारण मी पण असंच आहे, माझ्यासाठी काही आणलं की मला अंदरून तुम्हाला मस्त वाटते, पण असं वाटते नाही नाही काय करत होती, गरज तर होती.
रात 7:45 बजे।
आता आम्ही फटाके फोडत आहे आणि इथे दिवा आणला होता, तो हवेमध्ये उडवायचा, तर तो फाटला.
ते लँटर्न नाही का हवे डोळ्याचा, तो वरून फाटलाय, म्हणजे वरूनच उघडाय, हवा जाईन तर ते अडकन ना, तर मी त्याच्यावर डोकं लावलं.
तर ते डोकं लावत आहे त्याला, ते भात चिपकत आहे. असं पतंगीला आम्ही भात भात तसं भात चिपकत आहे.
पतंगील कसं चिपकवतो आपण भातानं,
झालं झालं.
आता पाऊ उडते का आता?
हा पण आलाय Diwali चे फटाके फोडायला आमच्या घरी.
याला बोलावलं नाही बरं.
इन्व्हाइट करायची गरज नाही पडत कधी.
रिच्युअल आहे, रिच्युअल, तो येतच असते.
दरवर्षी या सांगतो फटाके फोडायसाठी.
बरोबर चिपकला, दिसलं चिपकला. पहिले पूर्ण ओपन होता खालून. हॅपी Diwali.
कशाचा काही पण जुगाड फटाका, कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम असला, काही असला ते माझे हो बरोबर जुगाड करते.
काहीच ऐकून नाही गेलं.
माझे हो कोणताही प्रॉब्लेम असला तर ते जुगाड काढते म्हणजे काढते.
आज काय केलं दाखवतो.
चला गेला गेला हवेत, वर गेला.
भाताचा कमाल. डोक्यावर पडला.
खरंच ना, मागच्या वेळेस किती फटाके फोडले आपण, काहीच टेन्शन किती बदमाश आहे म्हटलं हे तिघे तिघे तिला विलाय ते फटाका लावून तिला करत आहे.
याच्यात बोल ब्लॉग किती मोठे बोलते, व्हिडिओ आलेला इनच केला, आम्ही दोघं उभं होतो. आम्ही काहीच होतो का? तू ब्लॉग मध्ये कोण घेतो?
आता नाही
तू ब्लॉग मध्ये पाहिजे कोणा
मी तर आलोच नाही, मी तर गेलोच नाही, मी लय सज्जन आहे.
तिथल्या तांदळासारखं.
काळ्या तंद्र त्या कागदाला आग लावून राहिला, किती शाईन आहे. आणि दोन दोन सोबत लावायच्या त्याला, डायरेक्ट लावणार, लाव दिलं डायरेक्ट. एक फुटला एक उडून जाईन, एवढ्या दूर ठेवशील ना मॅट्या. एक म्हटलं नाही एक उडून जाईन दूर, ऐकत नाही. लाव त्याला डायरेक्ट डायरेक्ट.
झाला रे. ह्या फटाके फोडते हा माणूस. फोडता येते का तुला फटाके? ये ना काव काव म्हणे झोंबला. कसा आवाज येऊ राहिला कानात? त्याच्या तोंडावर फुटला.
हा, त्याचे दोन फटाके झाले. हा आडवा लावायचा आहे. आदर्श, तूच कर ट्राय.
काय?
दाखव.
बटरफ्लाय, डान्सिंग बटरफ्लाय.
आडवा नाही लावायचा आहे बे, उभाच लावायचा आहे.
रॉंग आहे.
अच्छा, मग हा कसा लावायचा आता? लावू आता, उभा लावू. थांब थांब ना, पाहू नको.
सारखेच काय?
सारखेच आहे दोन्ही.
हा जास्त वेळ चालला.
सेमच होते दोन्ही पण फटाके, शक्तिमान पण आणि हा पण.
पण तो हा म्हणजे आधीच आडवा ठेवायचा होता, आम्ही उभा ठेवला.
बटरफ्लाय पण.
जॉन्या कुठे गेला? हे कोण आहे नवीन?
पेटते तो पेटते. आजचा दिवस काही वर जात नाही हा. गेला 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 गेला.
हातात हात then राणी माये, हातात हात then राणी माये. गर्लफ्रेंड नको बायको बनवीन तुले, गर्लफ्रेंड नको बायको बनवीन तुले. हातात हात then राणी माये, हातात हात then राणी माये. गर्लफ्रेंड नको बायको बनवीन तुले, गर्लफ्रेंड नको बायको बनवीन.
Happy Diwali, happy Diwali.